नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
बदलापूरच्या अत्याचारानंतर नाशिकमधील महिला आता अधिक सजग झाल्यात. छेड काढणाऱ्या टवाळखोरांना त्या भर रस्त्यात चोप देण्यास मागेपुढे पाहत नाहीये. त्यामुळे नागरिकांमध्ये याबद्दल सकारात्मक चर्चेचा माहोल दिसतोय. लाल दिव्याच्या प्रकाशात या घटनेकडे लक्ष वेधून घेताना सिडकोतील हेडगेवार चौकामध्ये स्त्रियांवर एक टवाळखोर नेहमीच्या भानगडीत पडला. त्यानं पायी जाणाऱ्या एका महिलेच्या बाबतीत अश्लील हावभाव करून छेड काढण्याचा प्रयत्न केला, परंतु या महिलेच्या सहाय्याला इतर 2 ते 3 महिलाही धावून आल्या आणि त्या सर्वांनी मिळून त्याच्या विरोधामध्ये आवाज उठवला. या दबंगाईमुळे टवाळखोर घटनास्थळावरून पळून गेला. या सर्व घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाला असून तो चांगलाच चर्चेत आहे. बुधवारी दुपारी 1 वाजता ही घटना घडली आहे आणि त्यानंतर माजी नगरसेविका भाग्यश्री रोमसे यांनी पोलिसांना पत्र लिहून या ठिकाणी बसणाऱ्या टवाळखोरांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी केली आहे. महिलांच्या आत्मसंरक्षणाबाबत जागरूकतेचा कार्यक्रम सध्या सोशल मीडियावर सुरू आहे. महिलांनी या मुद्द्यावर लक्ष द्यायला हवं हे स्पष्ट झालंय.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.